शंभो शंकरा.
का तुम्ही असं बसलाय? कुठं की जरा साईडला जावा. मरायची हौस आली का?
दादा, एक मिनिट, तुम्हाला खरं सांगतो, त्यांची साफसफाई केली पाणी.
कशाला साफसफाई करताय?
ऐका.
हाय नगरपालिकावर आहे साफसफाई.
ऐका ऐका, नगरपालिकेनेच पाठवले उदयसिंग महाराज, सुरेंद्र बाबांनी.
जावा तिकडे, तिकडे बसा.
ऐका, मी त्यांना उडू मरू दे, आपले जगायचे नाही.
कोणतरी उडवल तुम्हाला. उठा.
सातारासाठी मरणार मी, जीव देतो. सातारा ग्रेड मध्ये येऊ द्या.
उठा उठा उठा, तिकडे जावा.
नाही उठत. मला दोन वडापाव, दोन पॅटी सांगा, पैसे मी देतो आणून दररोज.
अहो. हम्म देतो देतो तुम्हाला, देतात पोरं ते, देतात पोरं.
आईस्क्रीम सांगा तिथं, सांगा पोराचे नंबर देतो तुम्हाला.
उठा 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 उठा, चला.
उठतो मी, कचरे घालवायचे मला.
उठा उठा.
उठतो, तुम्ही म्हणले तर उठतो मी.
उठा, चला साईडला.
कुठे कोपऱ्यात बसू?
तिकडे तिकडे जावा, तिकडे तिकडे वर जावा, वर जावा, जावा वर, वर जावा.
सावलीत वर. दोन पॅटी, दोन हे करा, दोन वडा आणि दोन पॅटी, एक दहाचे आईस्क्रीम, बस.
देतो देतो.
मी पैसे सगळे
त्याला काहीतरी खायला दे, पैसे देतो मी. जावा जावा, साफ करू नका, जावा पुढं, पुढं जावा.
दहाचे आईस्क्रीम, फ्राईड राईस, पाच. सगळे पैसे मी दहा मिनिटांनी आणून देतो. मी कुठे भीक मागेन, किडनी विकीन, पण आणून देतो. मी नाही ठेवत. माझ्याकडे आहे, घरात तीन बुलेट आहे.
हो, नाव काय तुमचं?
प्रकाश शेट्टी.
प्रकाश
शेट्टी, साऊथ इंडियन आहे मी.
मग इकडं काय करताय?
अहो, मी हॉटेल होते माझे चार.
कुठल्या हॉटेलला होता?
अहो, माझे स्वतःचे हॉटेल होते वॉटर स्टेशनला. हा, तर मग दोन मिनिट यांना सांगू दे बायकाटा. एक मेकॅनिकल इंजिनियर आहे मुलगा, एक एल एल बी हाय ग्रेड मध्ये येते, तीन बुलेट आहे तिघांना. मंडळी मराठा संघटनेचे अध्यक्ष आहे. मी जय मध्ये गेलो. बाबासाहेब आंबेडकर लय भारी माणूस. अहो, तिथे तर शिवाजी महाराज, संभाजी महाराज ग्रेड म्हणायला लागेल.
अहो पण तुम्ही असं का वागताय रस्त्यावर?
नाही ना, मला जगायचेच नाही, मरायचे.
कशासाठी का?
जीव दान घ्यायचे. गुढीपाडवा मार्चला नाही, आता हात तोडून देतो. एक कामट्यांच्या हात हात तोडून देतो. माझ्या मुडका माझी गावात सातारासाठी देतो.
अहो तुम्ही त्या ग- तुम्ही गटारमध्ये लोळताय, तुम्हाला घाण वाटत नाही का? काय चाललंय, कशासाठी हे का?
नाही का? ऐका, आपल्या संडास आपण धुतो, दुनियाच्या दुनियात काय इज्जत करायची? आपल्या बाळाचे, आपल्या घराचे आपण साफ करतो. तिथे इथं साफ केले काय? तिथे इथं नो, तो स्वच्छता अभियान मध्ये राहतो. दिस is great म्हणायला लागेल. जय संभाजी, जय शिवाजी, जय प्रताप सिंग की जय, उदय अभय सिंग की जय.
थांबा, मी तुम्हाला एखाद्या ठिकाणी पाठवतो, चांगल्या ठिकाणी, जिथं तुम्हाला व्यवस्थित राहता येईल, करता येईल.
नाही.
एक एक जण येत आहेत, माझे मित्र येत आहेत, थोड्या वेळात तुम्हाला घेऊन जातील.
जाते जाते हा.
हा, तुम्हाला चांगलं व्यवस्थित कपड्या व्यवस्थित राहावा, हे असलं काही करू नका.
पण मी काय म्हणतो माहिती का, एक मिनिट.
हा,
माझे शिवाय शिव धरतो. शिवाजी महाराज ग्रेट, संभाजी महाराज ग्रेट.
सगळं सगळं चांगलं आहे, तुमचं प्रेम आहे महाराजांबद्दल, चांगली गोष्ट आहे.
नाही, महाराष्ट्राबद्दल.
पण आता फक्त मला एक शब्द द्या, ती गाडी येस तोवर इथं रस्त्याच्या मध्ये जाऊ नका, तुम्हाला कोणतरी उडवल. लक्षात आलं?
शिवाजी महाराज की जय हो, संभाजी महाराज की जय हो. माझे mother father water station, Baroda bank शंभर नंबर खात आहे. सातारा जिल्ह्यात सगळ्या बँकेत तीन तीन खात आहे, फक्त एकच नाही.
बरं का, ह्याच्याकडे जरा थोडं लक्ष ठेवा, रस्त्यात जाऊन देऊ नका, ती गाडीने उडवलं असतं आता.
नाही नाही, जाणार गाडी.
अहो हातपाय जायचा, एखादा माणूस येईल.
जाऊ द्या, जाऊ द्या, गेले इथं ते सातारासाठी जीव दिले. बोला मुडकबाजी का बोला.
हं, तिथं साईडला बसा तुम्ही, साईडला बसायचं.
हा. हा.